श्री गणेशाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. येणाऱ्या 7 मिनिटात भरपूर आशीर्वादांसाठी स्वतःला तयार करा. ते तुमचे अस्तित्व बदलेल. देवाची खूप काही शक्ती तुमच्या पाठीशी उभी असताना तुम्ही घाबरण्याचे काहीही कारण नाही. तुमच्या आरोग्यावर सुखद परिणाम करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. भगवंतावर विश्वास असल्यास होय भगवंता माझा विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, लवकरच तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जाशील. या आठवड्यात तुमचे आशीर्वाद वाढीव स्वरूपात येत आहे. काळजी करू नका. तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्यासाठी मी तुम्हाला विशेष आशीर्वाद प्राप्त करून देत आहे. धनलाभ भरपूर प्रमाणात होणार आहे. कधीही विसरू नका की तुम्ही ते कर्म करत आहात ज्यामुळे तुम्ही अधिक धन एकत्र करू शकाल. मग चिंता कसली करता आणि व्यर्थ चिंता करणे सोडून द्या, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. तुमच्या जीवनात सर्व काही बाजूने ते सर्व काही आशीर्वाद येत आहे. तुमचे जीवन सुखाने भरल्या जाणार आहे. शेवटपर्यंत या संदेशाला ऐकत राहा, कारण याची निर्मिती तुमच्यासाठीच करण्यात आली आहे. मी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. आर्थिक चमत्कारासाठी स्वतःला तयार करा, कारण मी तुमची आर्थिक बाजू मजबूत करणारे आशीर्वाद घेऊन या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. तुम्हाला ती संपत्ती प्राप्त होईल, ते आनंद प्राप्त होतील ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. तुम्ही कधीकधी असे वाटून घेत असाल की काहीही घडत नाही. एखादे काही कार्य अडले म्हणजे सर्वच काही अडणार असे नाही. परिवर्तन होत आहे. त्या परिवर्तनाला सुखद परिणामात तुम्ही अनुभव करणार आहात. चिंता करू नका, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे.
तुमचा तुमच्या देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो. जर तुम्ही पहिल्यांदाच या संदेशावर आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी संदेश तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तुमचे कुठलेही नुकसान देव घडू देणार नाही. या आठवड्यात तुम्ही भरपूर आनंदाने, आरोग्याने आणि नोकरीतील यशाने परिपूर्ण केल्या जाल. जे कोणी नोकरीची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी सुवर्णसंधी चालून येतील आणि त्यांना ते कार्य मिळेल जे त्यांच्या इच्छेत आहे. देव आश्चर्यकारक अनुभव देण्यासाठी तुम्हाला सज्ज आहेत. ते स्वीकारण्यास, चमत्कार आशीर्वाद घेण्यास तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय देवा, मी चमत्कार आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा. अद्भुत शक्तीने तुम्ही देवाच्या परिपूर्ण होणार आहात. कधीही विसरून जा की मागील काळात तुम्ही खूप काही कष्ट सहन केले आहे, पण ते कष्ट व्यर्थ गेले नाहीत. त्याचा सुखद परिणाम तुम्ही आता पुढील काही दिवसात अनुभव करणार आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला कधीही अंधारात चालू देत नाही. जो कोणी माझी प्रार्थना करतो, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो, मी त्याच्या जीवनात ती सुखमय पहाट करतो, ती आनंदाची पहाट करतो. त्याचप्रमाणे तुमच्याही आयुष्यात ती सुखद पहाट उद्या होणार आहे. तुम्ही ज्या कार्याची इच्छा करत आहात आणि आनंदाची इच्छा करत आहात तर तो आनंद तुमच्या मार्गात देण्यात येत आहे. तुमचे समृद्धीचे दिवस येत आहेत. देव म्हणतात, बाळा, खूप काही संघर्ष करण्याची किंवा कुणाकडे भीक मागण्याची तुम्हाला कधीही आवश्यकता पडणार नाही, कारण तुझा देव इतका तुला परिपूर्ण करणार आहे की तुला कधीही कुणापुढे हात पसरावे लागणार नाही. बाळा, माझे आशीर्वाद तुम्हाला प्रबलतेने परिपूर्ण करण्यासाठी येत आहेत. तुम्ही कधीही इच्छा करा, त्या अगदी वेळेवर पूर्ण केल्या जातील. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर हा संदेश स्वीकार करत आहात तर भगवंतावर पूर्ण संपूर्ण विश्वास ठेवा. भगवंत तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहे. तुमच्यावर भगवंताचा आशीर्वाद, चमत्कार येत आहे. त्याला स्वीकार करा, कारण देव भगवंत तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या सर्व काही जुन्या कठीण काळाला देव सुखात, आनंदात परिवर्तित करत आहे. देव म्हणतात, बाळा, तुमचे दारिद्र्य, गरिबी, कर्ज आणि मोठे दुःख नाहीसे केले जाईल. जर तुम्ही या सर्व काही त्रासातून वाचण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधत आहात तर मी आज तुमच्यासाठी तो मार्ग घेऊन आलो आहे. बाळा, त्या मार्गावर तुम्हाला चालायचे आहे तर तुम्ही होय म्हणा आणि त्या मार्गाचा स्वीकार करा.
देवा, मी मार्ग स्वीकार करण्यास तत्पर आहे असे कमेंट्समध्ये लिहा. देव तुमच्या सर्व काही बाजू मजबूत करतील. तुम्हाला ज्या ठिकाणी दुःख, त्रास, वेदना सहन कराव्या लागल्या आहेत त्या देव त्या त्या ठिकाणी आनंद, प्रगती, उत्साह आणि तुमच्यासाठी श्रीमंती देत आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणा आणि ते आशीर्वाद स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, या जगातील पृथ्वी, आकाश आणि सर्व काही मी 6 दिवसात निर्माण केले आहे. जेव्हा माझ्यावर विश्वास ठेव, मी विश्वासार्ह आहे. कधीही त्या समस्यांना मोठे मानू नकोस, तर तुझ्या देवाला, भगवंताला मोठा मान, कारण तुझा भगवंत ते सर्व काही काही क्षणात देखील संपवू शकतो जे तुझ्यासाठी आज तुला कठीण वाटत आहे. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो असे टाईप करा. देव तुमच्या आशीर्वादांना सहजतेने आणि विपुलतेने भरलेल्या गोष्टींमुळे खूप काही आनंदित करत आहे. तुम्ही त्या चांगल्या गोष्टी प्राप्त कराल ज्या तुमच्यासाठी वेगवान गतीने येत आहेत. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा, कारण कृतीमुळे तुम्ही अधिक कर्म करू लागता आणि कर्मांमुळे ते सर्व काही निर्माण होईल ज्याची तुम्हाला इच्छा आहे, अपेक्षा आहे. दैवी चमत्कार, प्रत्येक आव्हानं किंवा अडथळा तुमच्या जीवनातून बाहेर काढला जाईल. देव आज्ञा देतो, सर्व शक्तिमान तुमचा देव तुमच्या पाठीशी आहे, तुमच्यासाठी लढायला आणि तुमच्या शत्रूवर विजय मिळवण्यासाठी तयार आहे. जेव्हा तुम्ही देवाला शरण जाता तेव्हा खूप काही चमत्कार घडू लागतात. देव तुमच्या कुटुंबाला आणि सुरक्षित करत आहे, तुमच्या जीवनाला आशीर्वाद देत आहे. ते सर्व काही देवाकडून आशीर्वाद येत आहे. देव तुमचा बाप आहे, म्हणून देवाकडे येताना कधीही मनात भीती बाळगू नका. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या पिताकडे काही मागताना काही अडचणी येतात का? नाही ना? मनापासून तुम्ही देवाकडेही तसेच मागा, कारण हा बाप खूप मोठा आहे. जे तुम्ही मागू शकता ते देव सहजरित्या देऊ शकतात. म्हणून विश्वास ठेवा, जे काही मागत आहात ते सर्व काही मिळणार आहे. यशाने, समृद्धीने तुमचे जीवन परिपूर्ण करणारे आशीर्वाद येत आहे. आपल्या मेहनतीवरही विश्वास ठेवा. तुम्ही जी काही मेहनत करता, कष्ट करता, त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. संघर्ष कितीही कठीण दिसत असला तरी संघर्षांना सोडू नका, कारण या संघर्षानंतर तुमचा मोठा विजय निश्चित करणारे आशीर्वाद देव तुमच्या मार्गात देत आहे. तुमचे जीवन पुनर्संचयित केल्या जात आहे. काही गोष्टी त्यातून काढून टाकण्यात येत आहे ज्यामुळे तुमचा संघर्ष अधिक झाला आहे. असे तुम्हाला ताणतणाव देणारे लोक त्यातून दूर केले जात आहेत.
तुमचा दिखावा करत आहेत की ते तुमच्यासोबत आहेत, तरी ते तुमच्यासोबत नाहीत, नाही तुमची साथ देत आहेत. अशा लोकांना तुमच्यापासून वेगळे केल्या जात आहे. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला जे काही करायचे आहे त्यात पुढे जा, कारण माझी योजना आहे तुमच्यासाठी, ती तुमच्या नावावरच आहे, कारण त्याला कोणीही तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. पुढील येणारा आठवडा तुमच्यासाठी अधिक आनंद देणारा, तुमच्या जीवनात ते सर्व काही सुखद अनुभव देणारा आहे. तुम्ही एका अशा प्रवासात आहात जिथे खूप काही सुंदर तुमच्या जीवनात येत आहे. मग त्या प्रवासात तुम्हाला कंटाळा येणार नाही. तुम्ही या जीवनात जे काही पाहाल ते तुमच्यासाठी अनुभवायचे असेल, आनंदाचे असेल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव तुमच्या आव्हानांना तीव्रता कमी करून तुमच्या जीवनात आनंद आणि खूप काही भरभराट पाठवत आहे. जेव्हा काही गोष्टी तुम्हाला अशक्य वाटतात तेव्हा सर्व काही देवावर सोपवून द्या, कारण देवाची कृपा आणि दरवाजे उघडत आहेत. ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी जे आजपर्यंत त्या बंद दरवाजाच्या मागे होते ते तुम्हाला मिळणार आहे. ते आहे देवाचे आशीर्वाद, चमत्कार. जर तुम्ही हे प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा टाईप करा. तुमच्यासाठी दरवाजे उघडल्या जातील. तुम्ही जिथे ठोठावत आहात तिथले आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. हा संदेश तुम्ही तेव्हाच उघडाल जेव्हा देवाची अनंत कृपा तुमच्यावर होत आहे. तुमचे दुःख कष्ट हरण केल्या जात आहेत. आज देव तुमचे भविष्य सांगत आहे की पुढील काही काळात तुम्ही आनंदाचे क्षण, खूप काही अशा भेटवस्तू प्राप्त करणार आहात, कारण मी माझ्या देवदूताला तुमच्यासाठी ते सर्व काही घेऊन येण्यासाठी सांगणार आहे. शांतीपूर्ण निर्णय घ्या, कारण तुम्ही आता माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. पुढील संदेश ऐकत राहा, कारण तो तुमच्यासाठीच निर्माण करण्यात आलेला आहे. वेळ जाईल पण तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला किती वेळ द्यायचा हे तू ठरव, कारण तुला देवाला किती वेळ द्यायचा हे जर तू ठरवत असशील तर काही ठिकाणी तू ते सिद्ध करणार की तुझा वेळ किती आहे. म्हणून देवावर विश्वास ठेव, कारण तुमचे आयुष्य, सुख, आनंद हे सर्व काही देवाच्या हाती आहे. देव म्हणतात, बाळा, अडचणींना घाबरू नकोस, कारण अडचणी ह्या काही काळापुरत्याच असतात. तुम्ही जर जीवनाच्या या प्रवासात मला अडचणी आहेत, अडचणी आहे, दुःख आहे असे निरंतर म्हणत राहाल तर तेच ते तुमच्या डोळ्यासमोर येऊ लागेल आणि तेच तुम्ही विचारात घेऊन घेऊन खूप काही थकाल. त्यापेक्षा तुम्ही किती आनंदित आहात, तुम्ही काय काय आनंद घेतला आहे, तुमच्याजवळ कोणते नाते आहे, तुम्हाला त्या नात्यातून काय आनंद प्राप्त होत आहे याचा विचार केल्यास तुम्ही ते अधिक प्राप्त कराल आणि आनंद आकर्षित कराल.
जेव्हा तुम्ही तुमचे भाग्योदय होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्या दिशेने ते भाग्योदयाचे आशीर्वाद पाठवतात. नक्कीच तुम्ही भाग्यवान आहात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. देवावर विश्वास असल्यास होय देवा माझा भाग्योदय करा असे टाईप करा. देव तुमच्या जीवनात तुमचे कष्ट हरण करत आहे आणि तुमच्या केलेल्या कष्टाचे फळ तुम्हाला प्राप्त करून देत आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या जीवनातून ते सर्व काही दुःख, त्रास आणि थकावट दूर करत आहे. तुम्हाला असलेले ताणतणाव निघून जाणार आहेत आणि तुम्ही पुन्हा आनंदाने, परिपूर्ण उत्साहाने परिपूर्ण होणार आहात. तुम्ही काळजी करू नका, कारण उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असेल, कारण देवाची आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता तेव्हा देव म्हणतात, बाळा थकून जाऊ नकोस, कारण मी सतत तुझ्यासोबत आहे. मला तुझी काळजी आहे आणि मी तुला तशा ठिकाणी नेणार आहे जिथे तुझा आनंद आहे, जिथे तुझ्यासाठी उत्साह आहे. तुझे ते सर्व काही नाते तुझ्यासाठी प्रार्थना करत आहेत आणि तुझी प्रार्थना मी स्वीकार करत आहे. मनोभावे ते करा जे तुम्हाला आवडते, तेच कार्य करा जे तुम्हाला पटते आणि खऱ्या मार्गावर चाला, खरे बोला, कारण नेहमीच खऱ्याचाच विजय निश्चित होतो. खोट्या कार्यांनी फक्त खोटेच ओढवल्या जाते, खूप काही मान सन्मानही घालवण्यात येतो. म्हणूनच खोटे ते खोटेच राहणार आणि सत्य ते सत्यच होणार. म्हणूनच सत्याचा मार्ग धरा. कधीही कोणी खोटे बोलत असेल किंवा खूप काही चुकीचे कर्म करत असेल तर त्याची साथ द्यायला कधीही जाऊ नका, कारण तुम्हीही त्या नावासोबत जुळले जाल आणि लोक तुम्हालाही नावे ठेवू लागतील. म्हणूनच विचारपूर्वक कुणाची साथ द्यायची आणि कुणाची नाही हे तुम्ही तुमचे ठरवायचे, कारण तुम्ही चांगल्याच प्रकारे सत्य कोण आहे, असत्य कोण आहे हे परखू शकता. ती पारख मी तुमच्यात दिली आहे, ती निवड करा, चांगल्या मार्गाने चला. सत्याच्या मार्गाने नेहमीच विजय निश्चित केला जातो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर चुकीच्या लोकांची साथ देत असेल तर मी तुझ्या सोबत नाही. म्हणूनच जर माझी साथ तुला हवी असेल तर तुला सत्याचा मार्ग निरंतर निवडून चालावे लागेल. बाळा, तो कठीण दिसत असला तरी कठीण नाही आहे. तू फक्त चालण्याचा प्रयत्न कर. मी तुझ्या दिशेने यश, सुख, संपन्नता आणि आरोग्यता प्रदान करत आहे. ज्यांना कुणाला ते आरोग्याचे प्रश्न आहेत त्यांनी तारक मंत्राचे तीर्थ अवश्य घ्या, कारण स्वामी माऊलींनी दिलेला हा तारक मंत्र अत्यंत प्रभावाने भरलेला आहे. अतिशय स्वामींची ऊर्जा त्या तीर्थात तयार होते आणि तुम्ही तुमचे दुःख शमवण्यासाठी त्याचा उपाय करू शकता.
तुमची जशी क्षमता आहे 11 वेळा, 5 वेळा, 3 वेळा किमान तरी स्वामींचा तारक मंत्र म्हणून तीर्थ बनवा आणि प्या. जर तुम्ही कुठल्याही कार्यासाठी ते तीर्थ बनवत असाल तर स्वामींना प्रथम ते सर्व काही सांगा जे तुम्हाला त्रास आहेत. त्या तीर्थाने तुम्ही अनेक समस्यांचे निराकरण करू शकता. हजारो लाखो भक्तांनी याचे अनुभव घेतले आहे. तुम्ही त्यातील एक ठरू शकता. म्हणूनच तारक तीर्थाचे अनुभव घेण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा. आणि जर तुम्ही कधी स्वामींचे अनुभव घेतले असतील तर होय म्हणा आणि सहमती दर्शवा की मी अनुभव घेतले आहेत. जर देवाने तुमच्यावर कुठल्या तरी क्षणाला कृपा केली आहे तर होय, देवाने माझ्यावर कृपा केली आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली श्रेष्ठ ऊर्जेने भरलेली माऊली आहे. तेव्हा माऊलीच्या समोर नतमस्तक होताना संपूर्ण सर्व काही देवाला सोपवून निश्चिंत व्हा. तुम्हाला ज्या काही काळजी आहे, दुःख आहे, त्रास आहे ते सर्व काही देवासमोर बोलून मोकळे व्हा, कारण देव त्यातून मार्ग काढणारे आशीर्वाद नक्कीच पाठवतात असे कित्येक भक्तांनी अनुभव घेतले आहे. तुम्हीही तो अनुभव घेण्यासाठी सज्ज व्हा आणि स्वामी माऊलींचा श्री स्वामी समर्थ हा जप करा, कारण तो अत्यंत पवित्र शक्तीने युक्त आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा स्वामी नाव घ्याल तेव्हा तेव्हा देव तुमच्या सर्व काही समस्या नष्ट करू लागतील. तेव्हा देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी निरंतर जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत पवित्र मनाने श्रद्धेने करा आणि त्यासाठी कुठलेही बंधन नाही. तुम्ही अगदी चालता बोलता देवाचे नामस्मरण मनातल्या मनात करू शकता. अगदी हा संदेश ऐकताना सुद्धा तुम्ही स्वामींचे नाम जप करा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येऊ लागतील. स्वामी कृपा करतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. आज तुमच्या सर्व काही चिंता जळून जावोत आणि सर्व काही सुख, समाधान, आरोग्य, आनंद तुम्हाला स्वामी देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.